नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वाती कुंदा, शिवणकाम शिका मराठी या सदरामध्ये आजपासून मी तुम्हाला छोट्या झबल्यांपासून मोठ्या मुलींच्या फ्रॉक, टॉप आणि मॅक्सीपर्यंत कटिंग आणि शिवणकाम दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. आज मी तुम्हाला छोट्या बाळाचे झबले याचं पेपर कटिंग दाखवते. हा ब्राऊन पेपर आहे, तुम्ही न्यूजपेपर पण घेऊ शकता. तो आपल्या छाती आणि उंचीनुसार घ्यावा. आज आपण बाळाचं दाखवत आहे, त्याची छाती आहे 16 इंच आणि उंची आहे 10 इंच. म्हणून मी हा पेपर घेऊन त्याचा घडी दुमडली आहे, घडीमध्ये दुमडला आहे आणि ही घडी आहे त्याची. ही नेहमी घडीपासून सुरुवात करावी मेजरमेंट करायला. आता मी उंची घेते 0 ते 1, पूर्ण उंची अधिक 1 घ्या. हो की ना, पूर्ण उंची अधिक 1. 0 ते 2 मुंडा खोली, छातीचा चौथा भाग, 0 ते 3 शोल्डर, छातीचा चौथा भाग वजा अर्धा. त्याच्यानंतर 2 ते 4 वरीलच माप घ्यायचं आणि चौकोन तयार करायचा. त्यानंतर 2 माप मुंडा खोलीपासून सुरुवात करून त्याच्या पुढे छातीचा चौथा भाग अधिक 2, त्याला 5 नंबर द्या. 6 नंबर 1 ते 6 छातीचा चौथा भाग अधिक 3 किंवा 4 घ्या. 5 ते 6 जोडा.
हा आकार आणि 1 ते 6 जोडा. हा आकार तुम्ही असं सरळ पण काढू शकता. कधी कधी वरती अर्धा इंच घेऊन त्याला आकार द्यावा. आता वरती बघा, इथे वरच्या बाजूला 3 ते 5 आपल्याला मुंड्याचा आकार काढायचे. मग इथून 1.5 इंच घ्या, 1.5 घ्या आणि त्याला 6 आकडा द्या आणि मुंड्याचा आकार काढा. हा पाठीमागचा मुंडा येईल. पुढच्या मुंड्यासाठी 4 ते 3चा सेंटर, त्याच्यामध्ये आत अर्धा इंच घेऊन त्याचा आकार काढायचा. गळ्यासाठी छातीचा 12वा भाग म्हणजे अधिक अर्धा किंवा 1 घ्या आवडीप्रमाणे. गळा मी ते लिहून घेते तिला. त्याला 5-6 आकडा द्या. हे 6 आकडा कुठे, 5 6 7 आकडा सॉरी. आणि गळ्याची पुढचा भाग 2 इंच 2 इंच घेऊन तो आकार द्यायचा. त्याच्यानंतर खाली मागचा भाग 1 इंच घेऊन तो आकार द्यायचा. म्हणजे दोन्ही भाग आपले तयार होतील. मी परत एकदा तुम्हाला रिपीट करते आणि इथे लिहून पण देते. 0 ते 1 उंचीचे माप अधिक 1, 0 ते 2 मुंडा छातीचा चौथा भाग, 0 ते 3 शोल्डर छातीचा चौथा भाग, त्यानंतर 0 ते 4, 2 ते 4 येणार, 2 ते 4 वरील माप, वरील माप चौकोन तयार करणे, तयार करणे करणे.
2 ते 5 छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच. 2 ते 6, 1 ते 6, सॉरी 1 ते 6 छातीचा चौथा भाग अधिक 3 किंवा आवडीप्रमाणे, आवडीप्रमाणे. नंतर 5 ते 6 रेषा जोडा, जोडा. 3 4 ते 6 क्रॉस लाईन लाईन 1.5 इंच घ्या व 3 ते 4, 3 ते 4 मध्य घ्या, त्याला अ नाव द्या. 3 अ आणि 5 मुंड्याचा आकार द्या. मागच्या भागाचा. त्यानंतर अ पासून अर्धा इंच आत घ्या, त्याला ब नाव द्या, ब नाव द्या. 3 ब, 3 ब 5 आकार द्या पुढच्या भागाचा, पुढच्या भागाचा. आता आपण गळा पाहू. गळ्याला 2 ते 4 छातीचा 12वा भाग घ्या, 7 नंबर. आणि 0 ते 4, 0 ते 0 ते खाली 7च्या नंतर 8 आकडा येईल, 0 ते 8, 0 ते 8 आवडीप्रमाणे मी 2 इंच घेतले आणि पुढच्या गळ्याचा आकार दिला. गळ्याचा आकार, गळा नेहमी गोलच, छोट्या मुलांना गोल असावा. गळा नेहमी छोट्या मुलांना गोल असावा, गोल असावा. नंतर 0 ते 8 मागचा गळा, गळा तुमच्या आवडीप्रमाणे, आवडीप्रमाणे मी 3 इंच घेतली, तुमच्या आवडीप्रमाणे मी 3 इंच घेतलं आणि गळ्याचा आकार काढा. बस, समजलं का मैत्रिणींनो? सगळं होईल. पुढच्या भागात आपण कटिंग पाहू. असं लिहायचं खालचं.